खाली बघा, वरती बघा, इकडे बघा, तिकडे बघा.
शेतकऱ्याला गाजर देणाऱ्या सरकारचा
घ्या गाजर, अरे घ्या गाजर.
अरे मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. मोदी साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. अरे एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
गाजर हलवा, गाजर हलवा. बजेटमध्ये प्युअर गाजर दिसणार आहे. Bharat Gogavale म्हणाले, हा गाजर हा मी पाहिला, आता मी गाजर खाऊनच जगतो म्हणाले.
75 कोटी रुपयाचा गाजर दिलेला आहे सर्वांना बजेट.
अरे महाराष्ट्राची लाज घालवणाऱ्या सरकारचा.
Satej Patil, आपण पाहतात mahatalks. आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. आपण जर पाहिलात तर पायऱ्यांवरती आहेत ते महायुतीकडून जे आहे ती बॅनरबाजी करण्यात आली. आपण जर पाहिलात तर एक अकेला मोदी सबपे भारी अशा प्रकारची बॅनरबाजी आहे ती करण्यात आली. लोकसभा निवडणुकीत जे आहे ते महायुतीला त्या कमी जागा मिळाल्या होत्या. यानंतर जे आहे ते आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे, त्या विधानभवनाच्या पायऱ्यांवरती जे आहेत ते भरतशेठ गोगावले असू दे, शिवसेना नेते असू दे, महायुतीचे सर्व नेते आहेत ते बॅनरबाजी घेऊन आहेत ते एक मोदी अकेला मोदी सबपे भारी, घ्या हो घ्या, विरोधी पक्षनेता नाही तर हरल्याचे पेढे घ्या असे म्हणत जी आहे ती बॅनरबाजी आहे ती महायुतीकडनं करण्यात येते. आपण जर पाहिलात तर आता जे आहे ते महायुती आणि महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते आता आमने सामने भिडल्याचं पाहू शकतात. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या आघाडी ते आमने सामने ते बॅनरबाजी करताना आपण इथे पाहू शकतात. इकडे जे आहे ते महाविकास आघाडी जे आहेत आणि महायुती हे दोघांची आहे ती बॅनरबाजी इथे पाहिलं तर दोन्ही आहे ते दोन्ही आंदोलन ते आमने सामने भिडल्याचे चित्र सुद्धा आपण इकडे पाहू शकतात. आता महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही पण जे आहेत ते इकडे आहेत ते आता एकमेकांना आपसात भिडला पाहू शकतात. एकमेकांची घोषणाबाजी सुद्धा आहे ती इकडे मोठ्या प्रमाणात आहे ती सुरू असल्याचं चित्र सुद्धा आपण पाहू शकतात. आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीचे ते महायुतीचे नेते आहेत ते आमने सामने आले आहेत आणि आपण पाहिलात तर शेतकरी झाला कर्जबाजारी, सरकारी वसुली बेबेदारी अशा प्रकारची विरोधकांकडनं सुद्धा बॅनरबाजी करण्यात येताना आपण पाहू शकतात. गाजर घेऊन सुद्धा येते भरत शेठ गोगावले यांना ते जितेंद्र आव्हाडकडून गाजर दाखवण्याचं Vidhanbhavan च्या पायऱ्यावरती ते दाखवण्यात येण्याचं पण चित्र आपण इथे पाहू. आणि Jitendra Awhad जे आहेत ते महायुतीच्या नेत्यांना ते गाजर द्यायला गेले, भरत गोगावले यांना ते गाजर देण्यात सुद्धा आल्याचं चित्र आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. आपण जर पाहिलात तर महाविकास आघाडीचे नेते आहेत ते आता आहेत ते आज आधी दुसरा दिवस आहे ते बॅनरबाजी आज आंदोलन करण्यात येत आहे. महाविकास आघाडी नेते सुद्धा आता पायरीवरती आले आहेत.
विस्ताराचा तुम्हाला गाजर दिला असं मी भरत गोगावलेंना सांगितलं.
काय म्हणाले भरत शेठ?
ते म्हणले, Bharat Gogavale म्हणाले, हा गाजर हा मी पाहिला, आता मी गाजर खाऊनच जगतो म्हणाले.
आणि त्यांना माहिती आहे आता गाजरशिवाय दुसरं काय मिळणार नाही.
ही जागा जी आहे ती विरोधकांची आहे, सत्ताधारी बॅनर दाखवत आहेत, राहुल गांधींची खिल्ली उडवत आहेत, काय म्हणाल?
असा आहे,
अहो ते खायला पण पेढे खाल्ले ना त्यांनी, त्यांच्या मनामध्ये थोडा थोडा वाटते का आनंद झालेला आहे. आणि 75 कोटी रुपयाचा गाजर दिलेला आहे सर्वांना बजेटमध्ये, काही मिळणार नाही.
वो महाराष्ट्रामध्ये कोण गिरा और किसकी टांग ऊपर गई हे त्यांनी मान्य केलंय, म्हणून तो बॅनर फडकवला.
हा, तुम्ही काल पेढे खाऊ घातले, ते पेढे गोड लागले नाही वाटतं त्यांना.
नाही, आमच्या पेढे खालेत, चेहऱ्यावर आनंद होता पण तो दाखवता येत नव्हता.
हा
म्हणून हे आज बॅनर होते का?
त्याचेच ते बॅनर होते.
हा,
ते बॅनर स्वतःच्या नेत्यांच्या अपयश लपवण्यासाठी, स्वतःच्या नेत्याची कारकिर्दीवर आलेलं जे काही अपयश आहे ते झाकण्यासाठी हे अशा प्रकारची बॅनरबाजी केली.
आज बजेटमध्ये पण अशाच पद्धतीचं दिसणार आहे.
बजेटमध्ये प्युअर गाजर दिसणार आहे. सरकारची तिजोरी खाली आहे. 7,11,298 कोटीचं कर्ज आलं, पैसेच नाही. आणि महाराष्ट्र गुजरातच्या मागे गेलाय. गुजरात एकेकाळी 11व्या 12व्या नंबर होता, 5 नंबरवर आला. तेलंगणा मागे होता, तो पुढे गेला. आणि महाराष्ट्र गाजर हलवा सरकार चालवा एवढंच काम राहिलं.
पण देवेंद्र फडणवीस म्हणतात की नरेटिव्ह आहे तो सेट केला जातोय, खोटं बोललं जात आहे.
नेरेटिव्ह कोण सेट करताय? नेरेटिव्ह कोण सेट करताय? परवा काय झालं आपल्या पुण्याच्या प्रकरणामध्ये, जे मुख्यमंत्री आज सांगतायत की आम्ही नेरेटिव्ह सेट करून निवडणुका लढल्या, तुम्ही काय केलं? जे आता काढतो ना मी हाऊसमध्ये, कुठला नेरेटिव्ह सेट करायचं काम केलंय? सगळं नोट आहे ना आमच्याकडे. विषय नेरेटिव्हचा नाही, अपयश मान्य करणं. तुमची कारकीर्द ही राज्यातील या महायुती सरकारची वादग्रस्त, डागग्रस्त, कमिशनखोर, टेंडरबाज अशी ओळख झाली आहे. तुम्ही तिजोरी लुटली इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, 40% कमिशन खाणारं सरकार महाराष्ट्राच्या इतिहास काळात कधी आलं नाही.
पण ते म्हणतात 0.3% मत आहेत ते फक्त जास्त आहेत, आम्हाला जास्त मत मिळालेली.
ओ मोदींचा चेहरा दाखवून मागच्या तुलनेमध्ये किती होते वाढलेत त्यांचे, ते कितीवर आलेत हे सांगा. 18 सभा घेतल्या, रोड शो घेतला, 14 ठिकाणी पडलेत. आता चेहराच कोणाचा आहे? हा 3च्या ठिकाणी 30% आम्ही वाढणार आहोत.
Sir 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 कोल्हापूरमध्ये
इचलकरंजीमध्ये आहे, इचलकरंजीमध्ये आहे एका गुंडा आहे, त्या खंडणीखोर आहे, त्याला मारहाण करण्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. कसं बघतोय या सगळ्या प्रकरणाकडे?
कायदा सुव्यवस्था संपली. रोज या घटना येत आहेत. गुंडांचं राज्य आणि गुंड पोसणाऱ्या मंत्र्यांचं राज्य, एवढीच आता महाराष्ट्राची ओळख शिल्लक आहे.
साहेब, बीडमध्ये पण दगडफेक झाले. बीडमध्ये मनोज जरांगे यांच्या गावात पण दगडफेक झाली, तणावपूर्ण वातावरण आहे.
असा हे या घटना होऊ नयेत सरकारच्या मूर्खपणामुळं मराठा आणि ओबीसी एकामेका पुढे आलाय. दोनही समाज एकत्र बोलवून सर्व नेत्यांना एकत्र बोलवा. महाराष्ट्रामध्ये कुठलाही ओबीसी वर्सेस मराठा वाद होणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. कोणाचाही त्याला विरोध नाही आणि असायचं काही कारण नाही.